तर मित्रांनो, ICC T20 world cup हा लवकरच सुरू होणार असून त्यासाठी अनेक परदेशी खेळाडूंनी आणि प्रशिक्षकांनी इंडियन प्रीमियर लीगमधून माघार घेतलेली. अशा T20 world कपसाठी भारताचे प्रशिक्षक राहुल द्रविड हे असणारच आहे. तर त्यानंतर मात्र आता नवा प्रशिक्षक भारतीय संघाची धुरासुद्धा हाती घेईल, त्यासाठी बीसीसीआयने अर्ज मागवण्यास सुरुवात केली. तर मग अशात भारतीय संघाचा नवीन प्रशिक्षक हा कोण असेल आणि नव्या प्रशिक्षक पदात शर्यतीत कोण कोण आहेत आणि तसेच याचा ऋतुराज गायकवाडला कसा फायदा होऊ शकतो, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मग आपण नव्या प्रशिक्षक पदाच्या या शर्यतीत कोण कोण आहेत याबद्दल पाहिलं तर यात नव्या प्रशिक्षकासाठी अनेक माजी दिग्गज भारतीय खेळाडूंच्या नावाची चर्चासुद्धा होत असून यात वीरेंद्र सेहवाग, VVS Laxman, Gautam Gambhir यांची नावं आघाडीवर पाहायला मिळतात. तर विदेशी माजी दिग्गज खेळाडूंच्या नावांची चर्चासुद्धा यात होती, ज्यामध्ये ऑस्ट्रेलियन खेळाडू जस्टिन लँगर, टॉमी मुडी आणि फ्लेमिंग यांच्या नावांचा समावेश असून यावर्षी BCCI विदेशी खेळाडूला प्रशिक्षक पदासाठी नियुक्त करेल अशी चर्चा सध्या रंगताना दिसते. तर मग यात प्रशिक्षक पदासाठी न्यूझीलंडचे माजी दिग्गज खेळाडू स्टीफन फ्लेमिंग यांचं नाव हे आघाडीवर आहे. तर फ्लेमिंग हे वर्ष 2009पासून चेन्नई संघाचे प्रशिक्षक राहिले असून त्यांच्या प्रशिक्षक पदात चेन्नई संघाने 5 वेळा IPLमध्ये चॅम्पियनशिप हे पटकावलेले. तर मग BCCIने प्रशिक्षक पदाचा अर्ज करण्यासाठी 27 मेपर्यंतचा कालावधी दिला असून टीम इंडियाच्या नवीन प्रशिक्षकाचा कार्यकाळ हा 1 जुलैपासून सुरू होणार असून 31 डिसेंबर 2027पर्यंत असेल. म्हणजेच नवीन प्रशिक्षक 2027च्या वन डे वर्ल्ड कपपर्यंत भारतीय संघाची जबाबदारी ही सांभाळेल. परंतु अशात जर भारतीय संघाचे हे प्रशिक्षक पद फ्लेमिंग यांना मिळाले तर यात एका खेळाडूचा मात्र जोरदार फायदा होताना दिसणार आहे. मग अशात कोणत्याही खेळाडूचा आणि तो कसा याबद्दल बोललो तर चेन्नई सुपर किंग्ज या संघाचा माजी कॅप्टन महेंद्रसिंग धोनीची कमान ऋतुराज गायकवाडकडे ही सोपवण्यात आलेली आहे, ज्यात फ्लेमिंग यांचा मोठा हात आहे. तर मग ऋतुराजला कॅप्टन्सीपद दिल्याने फ्लेमिंग यांची दूरदृष्टी ही पाहायला मिळते. तर असं म्हटलं जाते की फ्लेमिंग जर टीम इंडियाचे प्रशिक्षक झाले तर ऋतुराजला अनेक संधी हे मिळू शकतात, ज्यात चेन्नई संघाच्या कर्णधार पदासोबतच तो रोहित शर्माचा उत्तराधिकारीसुद्धा हा बनू शकतो. तर ऋतुराजने पाहिलं तर याआधीसुद्धा टीम इंडियाचं नेतृत्व केलेले, तर त्याच्या नेतृत्वात भारतीय संघाने आशियाई क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक हे पटकावलेलं. तर CSKची कॅप्टन्सीपद सांभाळताना ऋतुराज गायकवाडने स्वतःला सिद्ध केले की तो संघ हाताळण्यास किती सक्षम आहे. त्यामुळे जर मग फ्लेमिंग यांची साथ ही ऋतुराजला मिळाली तर तो नक्कीच रोहित शर्माचा उत्तराधिकारी हा बनू शकतोच, पण विराटसारखा स्वतःच दबदबासुद्धा लवकरच निर्माण हा करू शकतो. तर अशात तुम्हाला काय वाटते, महाराष्ट्रातील ऋतुराज गायकवाडला टीम इंडियामध्ये स्थान द्यायला हवं का, ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर हार्दिक पांड्याला टीम इंडियाच्या वर्ल्ड कप संघात स्थान दिले जाणार नव्हते, परंतु दबावामुळे ते दिले गेले. तर मग अशात हा दबाव कोणी टाकला याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.